21वी फेरी चालू आहे आणि 21व्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांना 1,51,487 मतं मिळाले आहेत. 49,291 मताने ते आघाडीवर आहेत. अजून जवळपास 5 फेऱ्यांचा बाकी निकाल आहे. सगळा निकाल पाहिल्यानंतर, ही आकडेवारी ऐकल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
पॉईंट करतो प्रश्न, आमदार प्रशांत ठाकूर यांचा प्रचंड विजय होतोय, चौकार मारतात विजयाचा, काय भावना व्यक्त कराल? महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येते, काय भावना व्यक्त कराल?
एक गोष्ट अशी आहे, अपेक्षेप्रमाणे महायुतीला अतिशय चांगल्या रीतीने यश मिळतं आहे. खरं तर एक साधारणतः आपल्याला 200 पार होईल असा अंदाज होता, पण आता 220-22 मतदारसंघामध्ये महायुती पुढे आलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं यश हे अतिशय उज्ज्वल असं आहे. जवळजवळ 126 अशा सीट्स महायुतीला इथल्या भाजपला मिळत आहेत आणि पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर हा चौथ्यांदा निवडून येतात, चौकार मारणार अशा प्रकारे जनतेच्या मनातली भावना होती आणि जनतेच्या मनातल्या भावनेप्रमाणे आम्ही अपेक्षित केलं होतं की प्रशांत ठाकूरांना साधारणतः 1,70,000 ते 80,000 मतदान होईल आणि त्याप्रमाणे लोकांनी अतिशय बरोबर मतदान केलेले आहे. आज आपण 50,000च्या आसपास जवळजवळ साधारणतः आघाडी घेतलेली आहे आणि टोटल आघाडी आपली 60,000च्या पुढे जाईल असा आमचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी 4-6 हजार आणि 2 हजार विजयी होतात आणि बरेचसे लोक काँग्रेस, शिवसेना किंवा त्यांचे मित्रपक्ष जे असतील तर ते अपयशी ठरलेले आहेत. अपेक्षित त्या 25% सुद्धा यश त्यांना मिळालं नाही. त्या मानानं माननीय मोदी साहेब, फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने मिळवलेला विजय जो आहे तो अतिशय चांगला आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या रीतीने प्रगतीचं सरकार आणून प्रगती करण्याची आशादायक आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला अतिशय आनंद वाटतो.
पेण, पनवेल, अलिबाग, उरण या सगळ्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष पराभवाच्या छायेमध्ये दिसत आहे. प्रीतम म्हात्रे यांचा देखील पराभव झाला. परत अतुल म्हात्रे जे होते शेतकरी कामगार पक्षाचे पेणमधून, त्यांचा देखील पराभव होताना दिसत आहे. अगदी अलिबागमधून देखील तीच परिस्थिती आहे. त्या सगळ्याकडे पाहत असताना शेतकरी कामगार पक्षाच्या भवितव्याविषयी काय व्यक्त झालं?
शेतकरी कामगार पक्षाला भविष्य घडवण्याचं कोणाच्या त्यांच्या डोक्यातच नाहीये. खरं जर पाहायला गेलं तर खरोखर जनतेला काय हवंय, जनतेच्या प्रगतीकरता कुठली पावलं उचललं पाहिजे तेच नसून आपलं स्वतःच कशी तुंबडी भरता येईल आणि मलाही पाहिजे, त्यालाही पाहिजे, त्यालाही पाहिजे, त्याला घेतल्याशिवाय म्हणजे उरणची शीट आपल्याला शेकाला घेतल्याशिवाय आमचं इकडे भागणार नाही ह्या आशेवर त्यांनी उरणच्या शीटमध्ये घुसखोरी केली आणि त्याचा परिणाम त्यांना सगळीकडं पराभवाला समोर जावं लागलेलं आहे. मला वाटते आता शेतकरी कामगार पक्ष कुठं उरलाय त्याचा सगळीकडे शोध घ्यावा लागेल आणि त्याच्यातून त्यांनी मग पाहावं लागेल आता आपल्याला काय करायचं, त्यांनी पुढलं ठरवावे लागेल. त्यांचं म्हणणं, आमच्या महिला भगिनी म्हणतात औषधालय राहिलं नाही, तर तो शोध घेऊन आपल्याला समजेल काय कुठं आहे नाही तर. आणि म्हणून मला वाटते
प्रशांत दादा आगे बढ़ो,
हा, म्हणून
साहब आगे बढ़ो.
मला वाटते शेतकरी कामगार पक्षानं अवाच्या सवा काहीतरी बढाया मारण्याचं काम सोडून द्यावं आणि वस्तुस्थिती जी आहे, भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे लोक जे काम करतात तर त्यांच्या बाबतीत सद्यस्थिती समजून त्यांना सहकार्य करावं, त्यातच त्यांचं भलं आहे.
साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या विजयानंतर पनवेलकरांच्या शिरावरती मंत्रिपदाचं मुकुट लागावा अशी जी काय पनवेलकरांची इच्छा आहे, काय भावना व्यक्त कराल आपण त्यांना?
काय पनवेलकरांची किती इच्छा असली तरी प्रशांत ठाकूर की आम्ही जे त्यांचे जवळचे अगदी मुख्य कार्यकर्ते आहोत त्यांनी आम्ही कुणीही तशी अपेक्षा ठेवलेली नाही. जे पक्षाच्या दृष्टीने सोयीस्कर असेल, पक्ष जे ठरवेल ते त्याप्रमाणे होईल. दिल्ली तर नको आम्हाला अशातला भाग नाही आहे, पण आम्हाला पाहिजेल आहे असं एक वाक्य सुद्धा आम्ही उच्चारणार नाही, कुणाला जाऊन सांगणार नाही आणि मागून घेणार नाही.
पक्ष कोणताही असेल, लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, प्रशांतदादा ठाकूर असतील, जनतेने पनवेलकरांनी नेहमीच तुम्हाला साथ दिलेली आहे. या निमित्तानं पनवेलकरांना काय सांगाल?
एकच गोष्ट, पनवेलकरांनी आमच्याशी जे प्रेमाचं नातं ठेवलेलं आहे, आमच्यावर जो भरोसा ठेवलेला आहे की नाही ही माणसं चांगले आहेत, योग्य तेच करतील, जे प्रसंग पडला आपण त्यांना साथ देतोय ते आपल्याला साथ देतील. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं आपल्याला भावी कालावधीमध्ये जर कुणी साथ देणार असेल तर प्रशांत ठाकूर, रामशेठ ठाकूर, त्यांची फॅमिली आणि त्यांची सर्व पक्ष हा असा असल्यानं जे पनवेलकरांनी आम्हाला त्यांची साथ आजपर्यंत देत आहेत, पुढेही देत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटते की तुमचं सर्वांचं, पनवेलकरांचं, उरणकरांचं, रायगडवासियांचं, सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
प्रशांत सेठ आगे बढ़ो, प्रशांत सेठ आगे बढ़ो.
आमदार प्रशांत ठाकूर हे जेव्हा 50,000ची आघाडी त्यांनी या ठिकाणी जवळपास गाठलेली आहे आणि या आघाडीनंतर स्वतः रामशेठ ठाकूर साहेब देखील या ठिकाणी जिथे हे मंडप आहे ज्या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमलेले आहेत त्या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना निश्चितच खात्री की प्रचंड मताने या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर निवडून येतील आणि त्याचमुळे इथे जल्लोष चाललेला आहे. अगदी स्पीकरवर इथे सगळे त्यांचे कार्यकर्ते नाचत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात उत्साह चालला आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. थोड्याच वेळात अंतिम निकाल देखील त्यावेळी देखील आमदार प्रशांत ठाकूर विजयी होतील हे चित्र जवळपास स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी शेतकरी कामगार पक्षाची मात्र या ठिकाणी दयनीय अवस्था होत चाललेली आहे अशी टीका या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेबांनी केलेली आहे. त्यांच्या मते की बाबा पनवेल, उरण, अलिबाग, पेण या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची जी दयनीय अवस्था झालेली आहे त्यानुसार आता शेतकरी कामगार पक्षानं या ठिकाणी आपली जी भूमिका आहे याविषयी विचारमंथन करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला काय त्याबाबतची?
तुमची प्रतिक्रिया असू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता, पनवेल. धन्यवाद.